गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी. मांजर, माकड आणि उंदीर हे चांगले मित्र होते. एकदा त्यांनी ठरवलं की आपण छानपैकी खीर तयार करायची. बेत ठरला, पण साहित्य कोण कोण आणणार? मांजर म्हणाले, मी की नाही दूध घेऊन येते. माकड म्हणालं, मी पातेले घेऊन येतो. उंदीर म्हणाला, मी साखर आणि रवा घेऊन येतो. ठरल्याप्रमाणे सर्वांनी आपापलं साहित्य घेऊन आले आणि खीर बनवण्याचा बेत सुरू झाला. छानपैकी विस्तव पेटवला गेला आणि त्याच्यावर पातेले ठेवून दूध, साखर, रवा हे टाकून छानपैकी खीर तयार करायला सुरुवात केली. मांजरीने खीर बनवली आणि माकड आणि उंदीर यांनी तिला मदत केली. खीरीचा छानपैकी वास दरवळत होता. खीर तयार झाली, पण गरम असल्यामुळे आपण ती खाऊ शकणार नाहीत. आणि म्हणून तिघांनी काय ठरवलं की चला आपण थोडंसं फिरून येऊया. आणि म्हणून तिघेजण फिरायला बाहेर पडले. मांजरीला खिरीचा वास छानपैकी येत होता. तिच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. केव्हा एकदा खीर खाते असं तिला झालं. आणि म्हणून या दोघांचा डोळा चुकून ती गुपचूप मागे फिरून आली. आल्यानंतर तिने पातेल्याचं झाकण उघडलं आणि थोडीशी खीर खाल्ली. ती इतकी सुंदर झाली होती की ती थोडी थोडी करता करता मांजरीने संपूर्ण खीर ही खाऊन टाकली. पूर्ण पातेलं रिकामं झालं. आणि मग तिने पुन्हा त्या पातेल्यावर झाकण ठेवलं आणि बाजूलाच झोपी गेली. दोघे माकड आणि उंदीर फिरून आले आणि पाहतो तर काय, माकडाने पातेल्यावरचं झाकण उघडले. त्याबरोबर त्याला मोठा धक्काच बसला. अरे, ह्यामध्ये तर खीरच नाही, कोणी खाल्ली असेल खीर? ते दोघे मांजराकडे संशयाने बघू लागले. मांजर उठली, कोणी खीर खाल्ली असेल? ती सुद्धा म्हणाली. ते दोघे त्या मांजरीकडे बघत राहिले. संशयाने ते दोघे बघतात हे पाहून मांजरीने सांगितलं, मी तर आत्ताच आले, झोपली होती, कुणी खीर खाल्ली मला काय माहिती, मी खीर खाल्ली नाही.
खीर कोणी खाल्ली हे शोधून काढण्यासाठी माकडाने एक युक्ती केली. त्याने एक घागर घेऊन आला आणि ती पाण्यामध्ये उलटी ठेवली. आपण तिघांनी एक एक करून त्या पालथ्या घागरीवर उभं राहायचं आणि म्हणायचं की मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. ज्यांनी खीर खाल्ली असेल त्यावेळेस घागर बुडेल. ठरल्याप्रमाणे तिघांनी त्या एक एक करून त्या घागरीवर चढण्याचा आणि बोलण्याचा निश्चय केला. माकडाने त्या घागरीवर उभा राहिला आणि म्हणाला, हुप हुप करी वरच्या डोंगरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. घागर काही बुडाली नाही. त्यानंतर उंदराची पाळी आली. उंदीरसुद्धा त्या घागरीवर चढला आणि म्हणाला, चू चू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. घागर काही बुडाली नाही. आता मांजरीची पाळी आली. मांजर घागरीवर चढायला घाबरू लागली. पण घागरीवर तर चढलंच पाहिजे, नाहीतर हे दोघे म्हणतील की ही खोटीच आहे. म्हणून मांजर होती ती त्या घागरीवर चढली. घागरीवर चढल्यानंतर तिचे हातपाय लटपटू लागले. आपण तर खीर खाल्ले आणि आपण जर आपण तर खोटं बोललोय, त्यामुळं आत्ता आपण घागर बुडली तर आपण सुद्धा पाण्यामध्ये बुडून जाणार, असा विचार मनात येताच तिचे हातपाय अजून कापू लागले आणि ती म्हणायला लागली, म्याव म्याव करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. आणि ती इतक्या जोराने पाय तिचे कापायला लागले, हालायला लागले, ती थरथरू लागली आणि त्याचाच परिणाम असा झाला की घागर उलटी झाली आणि त्याच्यामध्ये पाणी शिरलं. घागर पाण्यामध्ये बुडाली. त्याचबरोबर ती मांजरसुद्धा गटांगळ्या खात खात त्या पाण्यामध्ये बुडायला लागली. मला माफ करा, मला वाचवा, मी खीर खाल्ली, मी खोटी बोलले. माकड आणि उंदीर हे बघून हैराण झाले. अशा प्रकारे मांजरीची फजिती झाली. खोटं बोलणाऱ्याला शिक्षा ही होतेच, त्यामुळं कुणीही खोटं बोलू नये. नेहमी सत्याचाच विजय होतो.